जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध वाचन. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक नववा, गुणरूप नाम, समास तिसरा, निसंगदेह निरूपण नाम. श्रीराम. श्रोते केला अनुमान, ऐसे कैचे ब्रह्मज्ञान, काहीच नाही असोन हे केवी घडे. सकळ करून अकर्ता, सकळ भोगून अभोगता, सकळांमध्ये अलिप्तता येईल कैशी. तथापि तुम्ही म्हणता योगी भोगून अभोक्ता, स्वर्ग नरकही आता येणेची पाडे. जन्म मृत्यू भोगिलेच भोगी, परी तो भोगून अभोक्ता योगी, यात नाही तया लागी येणेची पाडे. कुठून नाही कुटीला, रडून नाही रडला, कुंथून नाही कुंथीला योगेश्वर. जन्म नसोन घातला, पतित नसोन झाला, यातना नसोन पावला नाना परी. ऐसा श्रोतयांचा अनुमान, श्रोती घेतले आडरान, आता याचे समाधान केले पाहिजे. वक्ता म्हणे सावध व्हावे, तुम्ही बोलतान बरवे, परी हे तुमच्याच अनुभवे तुम्हास घडे. ज्याचा अनुभव जैसा तो तो बोलतो तैसा, संपदेवीण जो दिवसा तो निरर्थक. नाही ज्ञानाची संपदा, अज्ञान दारिद्र्य आपदा, भोगिल्याच भोगी सदा शब्दज्ञाने. योगी ओळखावा योगेश्वरे, ज्ञानी ओळखावा ज्ञानेश्वरे, महाचतुर तो चतुरे ओळखावा. अनुभवी अनुभवी याशीच कळे, अलिप्त अलिप्तपणे निवळे, विदेहाचा देहभाव गळे, विदेही देखता. विदेही देखतान. बद्धासारिखा सिद्ध आणि सिद्धासारिखा बद्ध, एक भाविल तो अबद्ध म्हणावाच न लगे. झडपला तो देहधारी आणि देहधारक पंचाक्षरी, परंतु दोघां एकसरी कैशी द्यावी. तैसा अज्ञान बोलिला सॉरी हं तैसा अज्ञान पतित आणि ज्ञानी जीवन मुक्त, दोघे समान मानिल तो युक्त कैसा म्हणावा. आता असो हे दृष्टांत, प्रचित बोलो काही हेत, येथे श्रोती सावचित्त क्षण एक व्हावे. जो ज्ञाने गुप्त झाला, जो विवेके विराला, जो अनन्यपणे उरला नाहीच काही. तयास कैसे गवसावे, शोधून जाता तोची व्हावे, तोची होता म्हणावे न लगेची काही. देही पाहतान दिसेना, तत्वे शोधितान भासेना, ब्रह्म आहे निवडेना काही केल्या. दिसतो तरी देहधारी, परी काहीच नाही अंतरी, तयास पाहतान वरीवरी कळेल कैसा. कळाया शोधावे अंतर, तव तो नित्य निरंतर, तयास धुंडितान विकार निर्विकारी होती. कळाया शोधावे अंतर, तव तो नित्य निरंतर, तयास धुंडिता विकार निर्विकार होती. तो परमात्माची केवळ, तयास नाही मायामळ, अखंड हेतूचा विटाळ झालाच नाही. ऐसा जो का योगी राज, तो आत्मा सहजी सहज, पूर्ण ब्रह्म वेदबीज, देहाकार कळेना. देह भावितान देहची दिसे, परी अंतर अनारिसे असे, तयास शोधितान नसे जन्म मरण. जयास जन्म मरण व्हावे, ते तो नव्हेची स्वभावे, नाहीच ते आणावे कुठून कैचे. निर्गुणास जन्म कल्पिला, अथवा निर्गुण उडविला, तरी उडाला आणि जन्मला आपला आपण. मध्यानी थुंकितान सूर्यावरी, तो थुंका पडे आपणास वरी, दुसऱ्यास चिंतितान अंतरी आपणास घडे. समर्थ तयाचे महिमान, जाणता होते समाधान, परंतु भुंको लागले श्वान, तरी ते श्वानची आहे. ज्ञानी तो सत्य स्वरूप, अज्ञान देखा मनुष्य रूप, भावासारिखा फळद्रूप देव तैसा. देव निराकार निर्गुण, लोक भाविती पाषाण, पाषाण फुटतो निर्गुण फुटेल कैसा. देव सदोदित संचला, लोकी बहुविध केला, परंतु बहुविध झाला हे तो घडेना.
तैसा साधू आत्मज्ञानी बोधे पूर्ण समाधानी विवेके आत्मनिदानी आत्मरूपी. जळोन काष्ठाचा आकार अग्नी दिसे काष्ठाकार परी काष्ठ होईल हा विचार बोलोच नये. कर्पूर दिस असे तो जळतान दिसे तैसा ज्ञानी देह भासे तयास जन्मविता कैसे कर्दळी उदरी. बीज भासले उगवेना वस्त्र जळाले उकळेना ओघ निवडिता निवडेना गंगेमध्ये. ओघ गंगे मागे दिसे गंगा एक देशी असे साधू काहीच न भासे आणि आत्मा सर्वगत. सुवर्ण नव्हे लोखंड साधूस जन्म थोतांड अज्ञान प्राणी जडमूढ तयास हे उमजेचिना. अंधास काहीच न दिसे तरी ते लोक आंधळे कैसे सन्निपाते बरळ तसे सन्निपाती. जो स्वप्नामध्ये भ्याला तो स्वप्न भये ओसंडला तो भय जाग त्याला केवी लागे. मुळी सर्पाकार देखिले एक भ्याला एक ओळखिले दोघांची अवस्था लेखिली. मुली मुळी स्वप मुळी सर्पाकार देखिली एक भ्याला एक ओळखिली दोघांची अवस्था लेखिली सारखीच कैसी. हाती धरितांही द दसेना हे एकासही भासेना तरी ते तयाची कल्पना तयाशीच बाधी. विंचू सर्प डसला तेणे तोची जाजावला तयाचेनी लोक झाला कासावीस कैसा. आता तुटला अनुमान ज्ञानियान कळे ज्ञान अज्ञानांस जन्म मरण चुकेचिना. एका जाणण्यासाठी लोक पडिले अटाटी नेणपणे हिंपुटी होती जन्म मरणे. तेची कथानुसंधान पुढे केले परिच्छिन्न सावधान सावधान म्हणे वक्ता. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे निसंग देह निरूपण नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला जर हे आवडलं असेल, सगळेच कोणी दासबोध वाचायला जात नाही घाई गर्दीमध्ये, म्हणजे घाई गडबडीमध्ये, तर जाता जाता चालता चालता हे श्रीमद दासबोधाचं एक एक समास श्रवण केलं इयरफोन लावून तरी चालेल. तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
तर तुम्हाला पुढचे पुढचे समास मिळत जातील, सगळेच काही समास मिळतील तुम्हाला. जसं जसं तुम्ही लाईक करणार, शेअर करणार, सबस्क्राईब करणार, तसे तसे तुम्हाला पुढे समास मिळत जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय, जय महाराष्ट्र.